नमस्कार, स्वागत आहे तुमचं lokmat डॉट कॉम मध्ये. आता सकाळी सकाळी आपण आलेलो आहोत ते रवींद्र धंगेकरांकडे, कारण अवघ्या काही वेळामध्ये मतमोजणीला सुरुवात होणार आहे. आपण त्यांच्याशी बा-, बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. सकाळी सकाळी लोकमत पेपर हातामध्ये तुमच्या, काय सांगाल पेपरकडे पाहून काय वाटते?
पेपरमध्ये बघा, पहिल्यांदा ravindra dhangekar म्हणजे एक नंबरला रवी धंगेकर आहे, रवी धंगेकर विजय होणार. आणि दुसरं त्यांनी एक सट्टा बाजार आणला बघा, चलती कोणाची, तर चाळीस पैसे रवी धंगेकर आणि साठ पैसे मुरली मोहोळ. त्यामुळे आता ह्याच्यात चित्र स्पष्ट होतं की सट्टा बाजार बी छापला आहे. म्हणजे लोकमतचं कौतुक केलं पाहिजे की धंगेकर विजय होतील.
बर, ते पहिल्या फेरीमध्ये मताधिक्य कोणाला मिळेल? लीड घ्याल का पहिल्या सुरुवातीच्या फेरीमध्ये?
आता हे बघा, हे जर असे प-, पर आज पुणे शहरामध्ये गेली तीन महिने मी फिरतोय आणि तीस वर्ष माझी पुणेकरांची नाळ आहे आणि ल-, लोकसभेची निवडणूक कुठल्या लाटेवर नाही की या वेळेला निवडणुका प्लेन आहेत आणि विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका होणार आहेत आणि ह्या निवडणुकीमध्ये पुणेकर जिंकतील. गेल्या दहा वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीने पुणेकरांना काय दिलं? महागाई दिली, बेरोजगारी दिली, अनेक महानगरपालिका असेल, केंद्राच्या योजना असेल, ह्या पुण्याच्या पुणे शहरापर्यंत पोहोचल्या नाहीत. पुण्याची आजची परिस्थिती प्रचंड चिंताजनक परिस्थिती. आज पुण्यामध्ये पब संस्कृती, पोलिसांचा वचक राहिला नाही, ट्रॉफिक जाम आहे, अनेक विषयामध्ये पुणेकर त्रस्त आहे. याची जबाबदारी फक्त भारतीय जनता पार्टीची, त्याचं उत्तर मतपेटीतून आता तुम्हाला दिसेल.
विरोधकांकडून पण जोरदार तयारी करण्यात आली आहे. खूप चारशे किलो गुलाल आणलाय, चारशे किलो लाडू बनवण्यात आलेत. विजय आमचा जे असं पण त्यांची भावना आहे, त्याच्याबद्दल काय वाटतंय?
त्यांचा राजकारणातला अनुभव कमी आहे. जर लाडू आणि गुलाल जर आणले असतील, हे त्यांनी पुणेकरांना गृहीत धरून विचार केला असेल की आम्हाला पहिली एवढी मतं पडली, आता एवढी पडतील, तर त्यांचा अनुभव शून्य आहे. अशा निवडणुका होत नाहीत. निवडणुका तुम्हाला पहिल्या फेरीनंतर दिसतील आणि कोण विजय होईल तेही कळेल. पण जर ते अनुभव नसेल लाडू करायचा आणि ते जे काय, तर मग त्यांना तो त्यांची हातातून त्यांना निराशा मिळणार.
काल तुम्ही म्हणाले की मला कोथरूडमधूनच सर्वात जास्त लीड येईल, अ, को-, काय वाटते मग या सगळ्याबाबत, कोथरूडमधून की दुसऱ्या कुठल्या मतदारसंघातून आहे?
कोथरूडमध्ये जी मतं पडतील ती आश्चर्यजनक मतं असतील आणि हे तुम्हाला आश्चर्य वाटेल की कोथरूडमधनं धंगेकरला एवढी मतं पडलीच कशी. कोथरूडकर हैराण होते, त्यांना गृहीत धरून केलेलं राजकारण त्यांना ते लक्षात नाही आलं. पण पुणे कोथरूडकरांनी त्यांच्या विरोधात कौल दिलेला शंभर टक्के मला दिसतोय आणि तो तुम्हाला मतपेटीत दिसेल.
जल्लोषाची तयारी कशी सुरू होणार आहे?
जल्लोषामध्ये जोपर्यंत निकाल हातामध्ये येत नाही तोपर्यंत जल्लोषाची तयारी करत नाही, कारण मला मी निवडणूक आज लढवत नाही, त्यामुळे मला पूर्णपणे अनुभव आहे. गुलाल तर आम्हीच खेळणार, पण ते योग्य वेळी गुलाल आमचा बाहेर येईल.
नक्की. तर हे होते ravindra dhangekar, ज्यांनी आपल्या आपलाच विजय निश्चित आहे आणि आपलाच गुलाल उधळला जाणार अशा प्रकारच्या भावना आपल्यासोबत व्यक्त केलेल्या पाहायला मिळत आहेत. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.